फोनला काय झालंय की माहिती, चलच नाही बरोबर. तर भावा बहिणीनो, आजचा मी विषय घेऊन आले बरं का प्रेमावरचा. पण मला हे बी माहिती आहे, आमच्यासारख्या वयस्कर बायाकडून प्रेमाबद्दल ऐकून घ्यायला ना कम्फर्टेबल वाटत नाही का नाही. पण खरं सांगू का, जेवढं जास्त वय असतंय ना तेवढेच तगडे अनुभवसुद्धा असतात व. आता प्रेम लय प्रकारचं असतंय म्हणून, पण मला जेवढा अनुभव आहे का तेवढंच मी तुमच्यासमोर मांडणार आहे व, बाकीच्या मला काही घेणं देणं नाही. हां, आता बघा, माय लेकरं म्हणजे माय बाप जन्म दे देणारे आणि ते लेकरू, ह्यांचं प्रेम सर्वात श्रेष्ठ, एकदम प्युअर प्युअर. कळलं का? आता समजा माय आणि बाप जन्म दिलेल्या लेकरासाठी जीवाचं रान करते तर रात्र दिवस एक करते तर त्यांचं हागणं मुतणं उठणं बसणं, हां माय पालन पोषण करते तर बाप राब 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 राबत या त्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी. हां, कपडा लता दवाखाना शिक्षण हे ते सगळं सगळं पूर्ण, काही कमी कुठली पडू नाही. म्हणून हे बाप जीवाचं रान करतंय आणि माय त्याचं पालन पोषण करण्यात रात्र दिवस एक करते, हागणं मुतणं सगळं सगळं, हां तोंडातला घास टाकून देते तर आपल्या लेकराला अवकिने जवकिण्यासाठी. पण जसं जसं लेकरू मोठं होतं आहे तसं तसं ते लेकरू मायबापापासून लांब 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 होत जातं आहे. होतं आहे का नाही? लग्न झाल्यास तर लयच जगाच्या वेगळीच गोष्ट घडवती आहे. त्या मायबापाच्या प्रेमाला कुणी समजूनच घेत नाही, घेत आहे का? पण तरीसुद्धा ते मायबाप असे कुठलेच मायबाप ही अपेक्षा कधीच करीत नाही तर की आम्ही ह्याच्यासाठी एवढं केलं आणि ह्याने आम्हाला हे असले दिवस दाखवले आणि आता ह्याच्या ह्याच्याबद्दल असं काय अनापशनाप वाईट वक्त बोलून निघावा आणि खरोखरच ह्याचं असं व्हावा वाईट, शक्यच नाही व. संकटाच्या काळी फक्त माय आणि बाप, फक्त माय आणि बाप, हे कधीच विसरू नका बरं का, कधीच. म्हणून म्हणते एकनिष्ठ प्रेम सर्वात श्रेष्ठ आणि एकदम प्युअर मायबापाचं आणि त्या लेकराचं प्रेम. त्यानंतर एकदम खरं जिथे प्रियकर आणि प्रेयसीमध्ये प्रेम होतं ना पहिल्याच नजरेत, त्यानंतर अजिबात नाही. त्याला काय म्हणायचं, एकनिष्ठ प्रेम आणि एकदम प्युअर प्रेम.
आत्ताचं प्रेम बघताय ना तुम्ही पण, चल तू नाही तो दुसरी और काही और सही, बरोबर आहे का नाही? ह्याला प्रेम म्हणायचं नाही. उगं ते प्रेमाचं नाव देऊन एक बाजार मांडून ठेवलेला आहे. हं? म्हणजे खूप चुकीचं होत आहे. हां, गरजा भागवण्यासाठी एकमेकांच्या जवळ जायचं, जवळ यायचं आणि गरजा पूर्ण झाल्या, मन भरले की साईडला व्हायचं. ज्याचं मन गुंतलंय ते बसतंय रडत बोंबलत पाणी गाळीत, स्वतःला झुरत. आता सध्या हे जास्त चालू आहे. हं? पण मन गुंतलं ह्याचा अर्थ प्रेमच आहे असं होत नाही. नाही. उदाहरणार्थ राधाकृष्णाचं प्रेम वास्तव्यात आहे आपल्या. राधाकृष्णाचं एवढं अटल प्रेम, पण ते एक झालेत का? नाही. राधानं कृष्णावर एवढं प्रेम केलं, पण राधा कृष्णाची झाली का? दुसऱ्या दुसऱ्या कोणाची तरी झालेली आहे. आणि कृष्ण सुद्धा रुक्मिणीचा झालेला आहे. नवरा बायकोचं नातं ते खूप वेगळं आहे, त्याला प्रेमाचं नाव देणं योग्य नाही. प्रियकर आणि प्रेयसी जर त्यांचं खरोखरच एक निष्ठ प्रेम कायम असायले ना, ते सर्वात श्रेष्ठ प्रेम. आई वडिलांच्या नंतरचं प्युअर प्रेम. मग ते तुम्ही कुठं बी असू द्या दुसऱ्या ठिकाणी, पण ते प्रेम कधीच मरत नाही, कधीच. हे सत्य आहे. आताच्या काळामध्ये I love you I love you म्हणायचं आणि पाणी गाळायचं, झालं गाळून की मोकळं व्हायचं. हे केवळ स्वतःच्या आयुष्या भविष्यासंग एक खूप मोठा धोका आहे स्वतःच्या, बरं का? हां, लक्षात घ्या तुम्ही. त्याने तुमचं कधीच चांगलं होणार नाही, कधीच. हे कळायला पाहिजे. त्यामुळे बाई असू द्या, गडी असू द्या, मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, थोडं तरी प्रामाणिक वागा, थोडं तरी प्रामाणिक वागा. लोकांना झुरणी लावून अर्थ नाही, व्यर्थ आहे ते. आणि झुरत बसणाऱ्यांना सुद्धा समजून घ्यायला पाहिजे.
की बाबा आपण कुठं कमी पडलो, आपण ह्या व्यक्तीसाठी जीव प्राण एक केला आणि तो माझा नाही झाला तर दुसऱ्यांचा काय होणार आहे. बात खतम. तिथेच त्याचं अस्तित्व संपत आहे, तिथेच त्या झुरणी लावणाराचं. म्हणून म्हणते, एक झुरणी लावणाराचं आयुष्य ते स्वतः त्याच्या हाताने उद्ध्वस्त करून घेतंय, उद्ध्वस्त. तळतळाट चांगला नसतो, चांगला नसतो. पण कुणा कुणाला सांगायचं, सध्याचा वेळ भागून घ्यायचा पडले लोकायला. <laughs> आ त्याच्यामुळं आपण आपण काहीच बोलू शकत नाहीत ना, बरोबर आहे का नाही? हं? मी तर तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, एकनिष्ठ प्रेम जिथे आहे तिथे ते एकमेकांना मिळणं गरजेचं नाही आणि ते मिळतही नाही. हां, पण ना त्यानंतर ज्या लोकांना अशी प्रेमाची वासनाच होत नाही ते खरं प्रेम. एकदा कोणावर तरी जीव जडला आणि त्यानंतर ती वासनाच होत नाही ते खरं प्रेम. वय कोणतंही असू द्या बरं का, सगळेच तर म्हणतात प्रेमाला वय नसतं, तर मग मान्य सुद्धा करून घ्या की. हा, आणि प्रेम शेवटी खूप प्रकारचं असतं, ते चुम्मा चाटीचंच नसतं, बरोबर आहे का नाही? एखाद्याला प्रेम असं सुद्धा होऊ शकतं की बाबा समोरच्यावर आपल्याला काहीतरी त्याच्यामध्ये काहीतरी दिसत आहे किंवा आपल्यापासून त्याचं चांगलं होणार आहे, आपण त्याला जर सपोर्ट केला तर बरं का. आणि त्या हेतूनी जर तुम्ही एखाद्यामध्ये वाहत जात आहेत तर यापेक्षा पवित्र नातं कुठलंच नसतं हो, कुठलंच नसतं. आता समजा वयस्कर आहे मी, पण मला एखाद्याची म्हणजे अशी हे झाली आहे की त्याच्याबद्दल मी काहीतरी विचार करत आहे की मी ह्याच्या ह्याच्याबद्दल ह्याच्यासाठी काहीतरी करावा, चांगलं करावा.
तर यामध्ये त्या चुम्माचाटीचं प्रेम असं म्हणू शकत नाहीत. माझ्यापासून काहीतरी ह्याचं चांगलं होणार आहे ह्या नजरेनं बघा, मग काय परिवर्तन होतं ना ते नक्कीच समजन तुम्हाला. पण असे लोक समजून घेणारे खूप कमी आहेत, खूप कमी. जिथे पवित्र नातं आहे ना तिथे असं नासवून बसायला वेळ लावत नाहीत, वेळ लगेचच नासवून बसतात. आणि काही ठिकाणी ना आपण समोरच्याबद्दल किती जरी चांगला विचार करा, किती जरी चांगला विचार केला ना तर तो फुटक्या नशिबाचा, पालत्या नशिबाचा, त्याला कधीच समजून घ्यायचं नसतं हो. खोट्याच्या मागं लागणारा तो व्यक्ती, त्याला त्याच्या नजरेत खरेपणा अजिबात लय लांब लांबवर नसतोय खरेपणा. का तर तो स्वतःच खोट्या आयुष्यात जग जगत आहे, जगतोय, खोट्या आयुष्यात जगतोय, म्हणून त्याला पूर्ण जगच खोटं दिसतोय. हम्म जे त्याच्यासारखं तेच त्याला प्यारं. पण अरे ह्या जगामध्ये असे सुद्धा लोक आहेत की मी तुझ्यासाठी काहीतरी करावा ही माझी इच्छा आहे, ते पण निस्वार्थपणे, मला काही कुठलाच स्वार्थ नाही, माझ्याच्यानं जे होतं ना ते मी तुझ्यासाठी करावा. जर एखाद्याची अशी इच्छा असेल तर तशा ठिकाणी लोक समजून घेणारे खूप कमी आहेत. खरं सांगायले, शेवटी कोणाचं तरी चांगलं करणाराचं नुकसान काय होणार आहे? काय सुद्धा नाही. पण ज्याचं चांगलं होणार होतं त्याचं जास्तच वाईट होणार हे नक्की आहे. का तर त्याला चांगल्या वंगळ्याची परखच नाही, नाही परख. जोपर्यंत तुम्हाला ना चांगलं वंगळं समजत नाही तोपर्यंत तुमचं जीवन जगणं, तुमचं आयुष्यच व्यर्थ आहे, व्यर्थ. कळालं का? तुम्ही लागा खोट्याच्या मागं, आम्ही समाधानी आहोत.
मी तर अशीच म्हणते बाबा मग. हो, आपण करावा भलं कुणाचं तरी आणि तो तो म्हणतो माझं माझं काहीतरी ते आहे ना मन तसं. नातं कुठलंही असू द्या हो, नातं कुठलंही असू द्या, मी तुम्हाला पहिलं सांगितलं ना, ते चुम्माचाटीचंच प्रत्येक वेळेस नसतं, लय अशा गोष्टी आहेत. हम्म. अनुभव मला जेवढा आहे तेवढाच मी तुमच्यासमोर मांडलाय बरं का. हे जे विषय मी मांडला, कोणाच्या तरी मदतीला धावून जाणं हे मी स्वतः फेस टू फेस बऱ्याच वेळा केलेलं आहे. आणि रिटर्न गिफ्ट बैमानी पदरी पडलेली आहे. <laughs> कळलं का? आ? नाहीतर ह्या बाईमध्ये काय कमी दिसते तुम्हाला? आ? जर समजा वळण वाईटच लावून घ्यायचं म्हणलं तर व, पण वाईट वळण शक्यच नाही, कधीच नाही. हम्म. कोणाचं चांगलं झालंय त्याने? आ? कोणाचं तरी चांगलं करा आणि सोडून द्या, त्याचं नशीब त्याच्या संग, असे विचार ठेवा. खरोखर सांगते भावा बहिणीनो, मी तसे विचार ठेवते बरं का. स्वतःला झळ लावून घेते, पण मी माझ्यामुळे दुसऱ्या कोणाला. चला बाय, बस झालं.